नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. वटवृक्ष मंदिरातील सेवाश्रमातून बाळासाहेबांच्या कर्तृत्वास अमरत्व प्राप्त झाले. कैलासवासी कल्याणराव इंगळे यांच्या पुण्यस्मरण निमित्त डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांचे भावोद्गार. नश्वर मानवी जीवन दुसऱ्यांसाठी कष्ट संपवण्यात जीवनाचे खरे सार्थक आहे. या वाक्याचा अर्थ कैलासवासी बाळासाहेबांच्या कार्याकडे पाहिल्यास उमजतो. हा आदर्श स्वतः कैलासवासी बाळासाहेबांनी देखील बाळगून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या माध्यमातून आयुष्यभर जनकल्याणाची कामे केली आहेत. ट्रस्टच्या माध्यमातून भाविकांना सोयी सुविधा पुरविण्याबरोबरच रुग्णसेवेसाठी रुग्णालय जवळपास सोळा वर्षापूर्वी तालुक्यातील विद्यार्थ्यांना तंत्र शिक्षणासाठी तंत्रनिकेतन महाविद्यालयाची निर्मिती केली. संपूर्ण जीवन स्वामी सेवेबरोबरच वटवृक्ष मंदिरातील भाविकांच्या सेवेकरिता समर्पित केले. हे कार्य स्वामी सेवक कैलासवासी बाळासाहेब इंगळे यांनी वटवृक्ष मंदिर समितीवर कार्यरत असताना स्वामी सेवेचे ध्येय बाळगून केले आहे. त्या जीवनात त्यांनी पहाटे चार वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत अनेक भाविकांच्या सेवेकरिता मंदिर समितीत कार्यालयीन व धार्मिक कामकाजाकरिता वेळ व्यतीत केला. आज जरी बाळासाहेब आपल्यात नसले तरी त्यांच्या कार्याचा व स्वामी सेवेचा ठेवा आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत असल्याने स्वामी सेवेमुळे बाळासाहेबांचे मानवी जीवन सार्थकी झाले आहे. त्यांनी कर्म हीच स्वामी सेवा समजून वटवृक्ष मंदिरात अखंडपणे सेवाश्रम केले. त्यामुळे वटवृक्ष मंदिरातील सेवाश्रमाच्या माध्यमातून कैलासवासी बाळासाहेबांच्या कर्तृत्वास अमरत्व प्राप्त झाले असल्याचे व कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयातील सर्व शाखांना एन बी ए मानांकन प्राप्त झाल्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य व सर्व शिक्षक वृंदाचे कौतुक करत महाविद्यालयाची ही उत्तुंग झेप असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र शासन व उच्च शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शैलेश देवळाणकर यांनी केले. ते कैलासवासी कल्याणराव उर्फ बाळासाहेबांच्या आठव्या पुण्यस्मरणानिमित्त येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयातील बाळासाहेबांच्या अर्धपुतळ्यास व कैलासवासी उमेश इंगळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांच्यासह व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र शासन व उच्च उच्च विभागाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, अक्कलकोट विरक्त मठाचे मठाधिपती म नि प्र बसलिंग महास्वामीजी, अमरावतीचे पूज्य ज्योतिषाचार्य ह ब प सागर महाराज देशमुख आळंदीकर, चोळप्पा महाराजांचे वंशज समाधी मठाचे परमपूज्य अन्नू महाराज, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, मराठी नाट्य अभिनेते अथर्व कर्वे, डॉक्टर शाहीर आझाद नाईकवाडी, करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन वामनराव बदे, माजी संचालक बापूराव देशमुख, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे नूतन संचालक मानसिंग खंडाळगे, इंग्रजी माध्यम शिक्षण विभाग सोलापूर संघटनेचे अध्यक्ष लवांडे सर, कराड येथील हुतात्मा बहुउद्देशीय अपंग कल्याणकारी संस्थेचे चेअरमन डॉक्टर सुनील फडतडे, गोवा येथील समर्थ मठाचे प्रमुख विश्वस्त जयेश नाईक आदी उपस्थित होते. याप्रसंगी मंदिर समितीचे व महाविद्यालयाचे चेअरमन महेश इंगळे यांच्या हस्ते महाराष्ट्र शासन उच्च शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर व ह ब फ सागर महाराज देशमुख आळंदीकर यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपा वस्त्र प्रसाद मही प्रतिमा व सन्मानचिन्ह मानपत्र देऊन विशेष सत्कार सोहळा संपन्न झाला. मंदिर समितीचे विश्वस्त व करमाळा पंचायत समितीचे माजी सभापती संपतराव शिंदे यांनी कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या वतीने अन्य उपस्थित सर्व मान्यवरांचा स्वामींचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. याप्रसंगी उपस्थित मान्यवर पत्रकारांचा सत्कारही महेश इंगळे यांनी केला. तत्पूर्वी कैलासवासी कल्याणराव उर्फ बाळासाहेबांच्या आठव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त तंत्रनिकेतन महाविद्यालयात आज रोजी आयोजित रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, रोजगार मेळावा, बक्षीस वितरण सोहळा आदी विविध उपक्रमांचेही उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शाहीर डॉक्टर शाहीर आझाद नाईकवाडी यांनी श्री स्वामी समर्थांच्या जीवनचरित्रावर व कैलासवासी कल्याणराव इंगळे यांच्या जीवनचरित्रावर अत्यंत ज्वलंत पोवाडे सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. या निमित्त घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे तीन रक्तदात्यांनी रक्तदान केले. आरोग्य शिबिरात डॉक्टर वासू यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशे त्रेपन्न रुग्णांनी लाभ घेतला. रोजगार मेळावा शिबिरात पुणे व जिल्ह्यातील व्यावसायिक कंपन्यांकडून विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. बक्षीस वितरण सोहळ्यात कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयातील प्रथम व द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा रोख रक्कम व प्रशस्ती पत्र बक्षीस देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक प्रास्ताविकात प्राध्यापक नागनाथ जेवरे यांनी तंत्रनिकेतन महाविद्यालयाचा चढता आलेख विशद केला. प्रारंभी एकशे पासष्ट विद्यार्थ्यांच्या प्रवेशाने प्रारंभ झालेल्या या तंत्रनिकेतनामध्ये आज चारशे पन्नास विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या तंत्रनिकेतन महाविद्यालयामध्ये अनेक विद्यार्थी घडले आहेत असे मनोगत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावरील अन्य मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त करून कैलासवासी बाळासाहेबांना अभिवादन केले.